चाल बाई आता थकला बाई जीव माझा. आता आहे ना जेवण करते मस्त पैकी, थोडा वेळ बसते बाई, मरू दे, पार कटाळा येऊन गेला आहे जीवाला. कामावरून आले होता असं वाटत नाही जीवाला. मुंग्या लई झाले घरामध्ये, काय करावा आणि काय नाही. या मुंग्यांना बी किती खडू फिरवावा आणि किती नाही.
आहे का घरात मामी?
हाय बाई, काय हो जा बाई, कवा आले?
आम्ही नाही गेलोच नाही, गेलोच नाही ना.
मग
एसटी गेली उकून आलो परत तसंच मागं.
हं
तिला रात्री थांबलो मित्राची ना, म्हणलं चला आता परत जायचं नाही यायचं, तर मग थांबूनच घेऊ आज.
हं अहो तुम्ही बी काय बाई नुसतं घर धरले मग.
काय मला ना मग मामी करमत नाही.
अहो इडं कर मग तुम्हाला पण मग काय असं चांगलं आहे का सारखंच सासू सासऱ्याच्या दारात पडून राहायचं?
त्याला काय मग जावाय तुमचं आहे ना,
हं एवढी जमीन आहे, जागा आहे, सारं सोडून दिलं, कामधंदा सोडून दिला, इडं राहत्या माई पोर तिकडं, काही तुम्हाला लेकरा बाळांची काही काळजी आहे का नाही?
पोरं मोठं होतं इकडे थांबणार
तुम्ही आणि तिकडं माई पोर काय तुमच्या इकडे सालानं देईल काय?
नाही हाय.
नवरा इडन पोर बायको तिडं. चांगली आयडिया बाई तुमच्यावाल्या. अहो, मला काही चार लोक चार भाऊ बंद नाव ठेवत असतील का नाही?
तिला आहे ना मामी, मी तुला सांगितलं म्हणजे ऐकत नाही ना मला, त्यामुळं करमत नाही.
नाही नाही तुम्ही तिला काय सांगितलं इकडं चाल राहिला असं? मग
ती सगळा स्वयंपाक यायची वगैरे गॅसवर, ते मग आपल्याला आवडत नाही.
हां मग
मला राहिली पाहिजे पण ही सवय.
काय असं तंगडे ताणून बसायचं आणि गंटोळ शेकीत बसायचं.
तुला चांगलं लावल्याशिवाय
अहो काय वागा त्या काय बोला त्या जावाई तुम्ही. आज बोलले बाई मी तुम्हाला वाढवा, तुम्हाला पटायला पाहिजे आपण कसं वागतोय आणि कसं नाही. माई चार भाऊ बंद राहते शेजारी, काय म्हणत असते सारखंच जावाई पालता पडेल इड सासूच्या घरामध्ये, काही चांगलं आहे असं?
जाऊन द्यायचं बाबा. मामी
जावा ना तिकडं, तुम्हाला बा काहीच नाही, मग तुम्ही इड धरणं धरले असं काही नाही ना.
मामी तुम
जमीन आहे, जागा आहे, सगळं काही येर ना दिवाणी भरले, तिकडं कष्ट करावा, खावा पोटाला पोटभर.
पर आता जसं मामा गेल्यापासून तुम्ही एकट्याच राहतेत म्हणलं मग बरं मामीला
मी काय म्हणते मामा जाऊ नाही तर राहू, आम्हाला बी आमचा परपंच आहे, आम्ही आमचं आमचं पाहू ना.
म्हणलं मामीला करमत नाही एकटीला, म्हणून येतो कर्म लागायला सर.
ये वगच माय पोरण ते तुम्हाला काही म्हणते नाही, कारण जाऊ द्या मोठा दाटा मेव नाही कस काय बोलावं म्हणून, पण ते तुम्हाला पटत नाही असं, मला नाही पटत असं.
मामी एक काम करा ना,
मी काय म्हणते मा पोरग चोवीस तास कामाला आहे, इड मा एकटा जीव राहतो.
आहे ना
मला हे पटत नाही तुमच्यावालं.
त्याला येताना मटण घेऊन या ना, मटण.
नाही मला हे पटत नाही तुमच्यावालं.
मला पाहून आलं मटण घेऊन ये.
हे काय बाय कोडग्या कोडग्याला आज नाही.
मामी एक क्वार्टर मटण.
ती क्वार्टर नाही भेटणार, मटण नाही भेटणार बाई. माझ्या इकडं तुम्ही येत नका जाऊ.
म्हणजे तुम्ही का काय पार मामाला ते केला काय राग राग केला?
हा मग राग राग केला म्हणजे हे असं काय?
अहो जावई काय केलं
अहो, तुम्ही चोवीस तास जावाई म्हणून सुताराच्या पिढ्यावानी पडेल इडच.
मग त्याला काय होतं का काय लोकांचं घर हा लोकांचं घर आहे.
नाही असं नाही चालत, पळा. मला नाव उठू त्या लोक.
I, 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 I.
काय होता ना गाली त्या किचन मध्ये. हं काय पावा त्या चुल्याला पाय लावेल. पटायला पाहिजे थोडंफार आपल्याला. ज्यानाचे नाही ते मानाचे तरी धरावा. का या घरामध्ये दुसरा बापे माणूस नाही, लहान लव मेव नाही, तो बाहेर कामाला आहे.
मामी देत मामी देते का सोडून?
हं मला मायवाले पोराचं लग्न करायचं आज ना उद्या, त्याला बुजायचं आणि तुम्ही आडवे तिडवे पडा त्या.
देते मामी देते का सोडून देते?
ते तिकडं चोळा नाही तर राहू द्या तसंच. अहो काय वागू राहिलो आपण काय नाही, जरासं धोरणात राहावा.
द्या ना डोकं सोडून द्या ना.
मी रिकामी काय मा काय नवरा आहे का बाबा तू?
पण जावं आहे ना.
जावाय आहे मग काय तू माकून पोरं काढून घेतो काय?
नाही मामी जाऊ पण तुम्ही तुम्ही मला आवडता.
मग आवडा ते मग काय करता आता? का मुक्का घेता का आई मांडीवर येऊन बसा त्या?
तुमचा स्वभाव असले भारी मामी.
अहो काय वागत राहिले तुम्ही?
असं वाटतंय असं वाटतंय इकडून हे घर सोडू नये.
नाही नाही तुमच्याच नाव देते करून आणि मा पोराला देते पा म- म- वाऱ्या करायला पाठवून झेंडा घेऊन, आणि त्याच्या मागे मी बी जाते तुळस घेऊन.
नाही नाही वापरतो. आणि मग मला मामी
अहो काय वागू राहिले आणि काय नाही.
मला मामी
तुम्हाला काय ला कायला लागती मामीन मामा?
हं?
जरासं सुधरा, धोरणात राहा जरासे धोरणात.
हं. मामी एवढं नाही जावायचा राग राग करायचा.
राग राग नाही. तुम्ही आता आले ना तर तुम्ही आता बऱ्या बोलानी जा.
हं. हं. देऊ का तंबाखू देऊ?
काय गरज नाही मला तंबाखूची नाही काहीच नाही.
मग
तुम्ही ना इडे यायचे बंद व्हा. ही गोष्ट मला पटत नाही. माय भाऊ बंद मला नाव ठेवू राहिले.
हा नाव ठेवतंय कायला ते काय नाव ठेवते जावय ना काय काय लाडका जावं म्हणायचं.
अन जावाई लाडका जावाई असा कसा कस काय जा लाडका?
मग आहेच आहे मग खरंच लाडका जावं तुम्ही.
हां कोडग्यावानी वागत हाय काय निर्लज्जम सदा सुखी.
बरं मी काय म्हणतो मामी आता थांबवतो इकडे आठ पंधरा दिवस.
काही थांबू नका तुम्ही, जा पहिल्या गाडी ना. मला बी जायचंय वारीला. तुम्ही इकडं थांबूच नका, मला बी जायचंय वारीला.
मग तुम्ही वारी करून येऊ, तुम्ही थांबलोच नाही.
काय गरज नाही पडली. आमच्यावाल्या बाहेर कुत्रा आहे ना राखण करायला.
मी फक्त मला आहे ना बाजरा आणून द्या, मी रेडी करू खाईन.
मी काय म्हणते, कुत कुत्रा आहे मा घराचं राखण करायला.
नाही कुत्रे तर काय बोलतो मला मागं साहित्य पडलं.
हा एवढं फार कुत्र्यापेक्षा बत्तर जी न शी.
मामी तर जरा एवढं द्या ना चोळून.
माणूस म्हणून जगू नाही राहिले तुम्ही, कुत्र म्हणून जगू राहिले.
ओ मामी मामी एवढं द्या ना चोळून.
मी नाही चोळायला रिकामी.
का बरं? तुम्ही तर चोळा एक नंबर होत्या ना.
अहो काय मलाच एवढा वैताग देऊ राहिले तेव्हा तुम्ही तिकडं पोरीला किती वैताग देत असते.
नाही नाही तिला तिला दुःखच नाही ना.
हं
मी तिला राहत नाही तिला दुःख
नाही तुम्ही काय तिकडे राहशान, तुम्हाला तर इकडे सासूरवाडीत राखोळी घालेली. हां तुमच्या आईबापांनी बी टिकोबा माझ्यासाठीच काढला, तिकडं करा ते.
मामी जर आपण दोघांमध्ये सोडू जर मामी आपण दोघांमध्ये सोडू ना.
का चोळी?
हां मला चोळलेलं लय भारी वाटतं, खायला ना लय भारी वाटतं.
हां बरं वाटत.
हा वेळ रात्री गाडी झाला.
लाज वाटायला पाहिजे जराशी लाज.
का वाहिनी?
हम्म काय नाही बाई, हेच चाललंय हो. हे काय सारखंच उठून उठपळ इड ये, तू उठपळ इड ये.
पाहुणे काय
त्याला कसं वाटतं हिच्या मागं कोणीच नाही, धाकच नाही.
मांडी बसते काय आता? मांडी बसते काय आता? हा.
सारखंच त्या आवलाला पाय लावेले चुलीला आणि सारखंच आडवं तिडवं इडच पडत बाई. बायको पोरं सारे सोडून दिले आणि ते नीटमध्ये आपल्याकडेच बाई. काय तमाशा आहे काय माहिती.
नाही, काय म्हणणं काय पाहुणे तुमचं?
मला इड लय आवडत म्हणे.
काय आवडत?
मग आता दत्तक घेऊ का काय?
काय आवडत तुम्हाला?
माणूस स्वयंपाक बरे का मग माय ना मी तर पोटभर खातो का माफ नाही.
हं? नाही, स्वयंपाक भारी करते. तिला सांगितलं नाही येत का?
नाही ती आज बारीक पोर आहे ना.
का वहिनी? तुम्ही सांगितलं स्वयंपाक शिकवेल नाही
अहो काय मला सगळे शिकविले अर्थ काय आपली पोर का काय अशी आहे का काय?
मग? नाही, मग ये- यांचं नेमकं म्हणणं काय?
पण हेच पडाकलं हे बाहेर याला याचं म्हणणं एवढंच आहे का मला इडच राहायचं म्हणून. मग आता हा का काय इड आपल्याला उराला उरसुळ आलाय.
मग इकडं काय?
त्याला मी तेच सांगू राहिले बाबा, पार अरे कार्यावा आले. अरे बाबा माय भाऊ पण मला नाव होते, तू चोवीस तास इडच पडेले, आता मला वारीला जायचं.
नाही, आता आठ दिवस झाले.
आणि तो म्हणतो माय
नाही, आठ दिवस झाले, मग आता जाऊ ना घरी.
हा तो परत गेला. मी मित्रा राहिला आणि सगळं आत्ता परत आलाय.
हा.
मी म्हणले मला वारीला जायचंय. तो म्हणतो मला किराणा भरून दे, मी दहा बारा दिवस इड राहतो.
पाहुणे, तुम्हाला शेतीवाडी आहे, बैल ढोर आहे. हं? ते पुरीच एवढं एवढं पोरग आहे, त्याने काय करा बरं? वायली बी निघून जायला.
काय माहिती बाई काय असं मेंगे जाऊन आणि करते, मला काही कळानाच.
बरं का, वायली बी निघून जायली, भावात बी नाही.
हा
मग ती पोरगी तिकडे एकटी आणि येड पडत काय इड काय नेमकं?
मग अहो त्याला अक्कल पाहिजे, ते आपल्या जीवाला वाटायला पाहिजे का हिच्या घरात कोणी बापे माणूस नाही काही नाही, आपण राहावा का?
नाही, इड दिसून काय राहिले नेमकं?
मला किती तडा तडा तोडीत असतील हे माहिती आहे बाय, तुम्हाला काही कळतं का?
नाही, मला बोलायचं नाही तुमच्या घरगुती विषयामध्ये, पण मग आता शेवटी बोलावं लागलं.
अहो घरगुती नाही, मग तुम्ही नाही भाग घेणार तर घेणार कोण?
मग
मला नाही हिच्याशिवाय करमत नाही.
म्हणजे नाही, तुम्ही लग्न संगीशी केलं की हिच्याशी केलं?
कोणाशिवाय?
मला हिच्याशिवाय करमत नाही.
म्हणजे
मा- मला हिची ना पहिल्यापासून मला ती सवय लागली उभं उभाची उभाची.
कशाची? अच्छा, चुलीची.
हा.
मग तुम्ही चूल बांधून घ्या ना, एक चूल उपटून दिलं तर म्हणजे
मी लागलं तर चूल देते घेऊन बाई, नवी देते घेऊन.
ही पाहिजे तुम्हाला, ही पाहिजे, ही घेऊन जा. आम्ही दुसरी बसून टाकू वहिनीच्या इथं.
हा
नाही ना, ती तिच्या पुढे रक्त भरेल ना, तिला शाकावर जायचं नाही ना.
हा हा.
मग तुमची तुम्ही शेक करीत जा आणि तुमची तुम्ही शेकत जाणार.
काय तमाशा आहे.
खालून वरून तो गंटू पार सुजूस तर शेकवा, आमचं काहीच म्हणणं नाही.
थोडं पटल असं वागावं, दुसरं काही नाही.
नाही, मला पटत नाही.
काय पटत?
मला मामीला जीव लागला.
अहो तुम्हाला पटत, पण इकडे गावात लोक नाव ठेवते ना आम्हाला. अरे काय पटू राहिलं तुम्हाला? राहिलं जावं झाले म्हणून का तुम्ही काय इकडे का आमची माती उकरीत बसाल का काय?
नाही नाही, या याची तळी भरा तुम्ही इडून, आणि हा परत आला नाही पाहिजे माझ्या दारामध्ये.
हा काय इकडे तुम्हाला काय वाटतं तिच्या पाठीमाग कोण नाही असं?
म्हणजे तुम्हाला लावू तंगडा
म्हणजे
म्हणजे
चुलीला
या असे फालतू उद्योग नाही करते आम्ही.
त्यांचंच घर आहे, घरदार त्यांचंच आहे, त्यांच्याच पाका खाली राहिले आणि त्यांचाच आधार आहे राहिले तुमचा सासरा गेल्यावर.
अहो तिच्या बिचारीकडे एवढे दिवस झाले कोणी वरपोट करून नाही पाहिलं, तुम्ही कुशालीकडे येऊन राहत्या.
तुमचं काय आहे का?
आमचं काय म्हणजे मा दे रे हं?
आमचं काय आहे का म्हणजे? नाही, आमचं एवढं पवित्र नातं आहे, आमचं काही पाहिजेच का?
होतं ना तिच्या ते होतं.
कसं काय मा लहान देर मला लेकासारखा आहे.
अरे नजर थोडी व्यवस्थित कर, पापी नजर नको ठेवू. लय पापी नजर आहे शिवाली.
हे चांगलंच नाही दिसत बाई, याला तुम्ही काढून द्या बाई, मी तुला तुम्हाला खरंच सांगत.
सरळ बा बाजे बाजू उचले चल निघायचे.
शंभर टक्के तुमचं काहीतरी आहे ते.
हा हा शंभर टक्के. हा काय तुम्ही वासना व्यवस्थित ठेवा थोडी.
आता काय ये ना जावायची जाते नाही तर याच्या जागेवर जर दुसरा जर असता ना एवढ्या टायमात मी चार ठिकाणी फोडला असता.
त्या बाय नाही तू ना हाग ना त्याच्यामध्ये.
हा
खरं मॅम तुमचं काय नाही ना?
तुम्ही जावाय आता तुमच्या घरी ना माय मा नाक नकट आहे.
तुम्ही ना जावई.
नाही तुमचं घेणं देणं काय आहे का काही?
नाही नाही आमचं नाक नकट आहे म्हणून काही बोलत नाही तुम्हाला पोरीमुळं.
हा
तुम्ही आता आहे ना निघा आणि परत आपल्या मौतीला सुद्धा यायचं नाही.
तुम्ही तुम्ही किसाचा घुस नका करीत बसू, चुपचाप रस्ता जा आणि कानात निघा.
चहा मामी याला चहा ठेवून मी चूल लाकडं
अहो अहो नाही तुमची चहाची गरज आम्हाला. तिच्या बिचारीच्या घरात सुद्धा घुसत नाही माहिती का मी.
मी तेव्हा तुम्हाला मी तेव्हा तुम्हाला म्हणले होते का तुम्हीच भाऊ चांग चांगलं पाचतळ म्हणून.
आता हेच ना मीच मध्ये पडलो म्हणून असं वैताग झाला ना.
हे माझ्या डोक्याला ताण झाला बाई.
मामी
मी काय म्हणत नाही पोरीचं वाटोळ झालं, पोरीचं एकदम चांगलं आहे, शेती आहे, वाडी आहे, सारं काही चांगलं आहे, पण हे काय असं करू राहिलं मला काय याचं गणित कळा ना.
पाहुणे ते राहू दे, ऐक ते राहू दे, तुम्ही सोडा राहू दे, ते काय काय गरज नाही तुम्हाला.
एक चान्स एक चान्स घेऊन गेलो असतं ना चान्स.
मी हॉटेलमध्ये चहा पाजतो, चला. हा हा चान्स आहे ना तुम्हाला मी.
मामी मामी फक्त एक चान्स द्या मला,
हा
म्हणजे काचा
एक चान्स घेतो फक्त.
अहो चूल नाही पेटवायची या टायमाला, दुपारी भरेले तुम्ही काय अडवण करू राहिले?
मग मला दुपारी बरं नाही, मला दुपारी एक चान्स द्या, मी लगेच चाललं जातो.
म्हणजे काय चावळ राहिलं मला काहीच कळना बाई, हो माणूसच कळना मला.
काय चान्स आहे कशा काय काय चान्स राहतो तुम्हाला?
मी एक चान्स दिला ना का मामी जिंकणार आहे का?
अहो काय वय वाढत, अहो काय बोलायचं जावं तुम्ही चान्स
आता जा
तुम्ही नाही एक काम करा बाई, त्या संगीला फोन लावा आणि तिला म्हणा तू इकडे ये पहिली आणि ते तो वाले हे पार्सल घेऊन जाय बाई तिकडं.
द्या म्हणजे. विषय काय होईल माहिती का, जर तुम्हाला इथे बी राहू देणार नाही आणि पुरला आम्ही बोलून घेऊ.
मग तर लय भारी का मग जाणार ते तिकडं.
तेव्हा पा
लई निर्लज्ज येतो.
मग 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 करा फोन सांगितलं म्हणा इकडे तू
नाही निर्लय काय करा तुमचं. तुम्ही एक काम करा, चला यांना मी सोडून देतो.
तुला जात तुला जायचंच आहे ना.
हा तसंच करा बाई.
नाही आता गाड्या नाही
आणि तिकडं ते यांच्या आईबापाला बी सांगून या का इकडं पोर आमच्यावाली
नाही नाही
नाही आय
इकडे आहे ना तर याला तिकडे येऊन नका देऊ.
तुम्हाला चला मोटरसायकल सोडून देतो.
नाही ती गेली जत्राला मात्र मात्र
कोण काय हरकत नाही, तुमचे चुलते सा चुलते काय काय आहेच ना त्यांना सांगा तुम्ही.
अहो म्हातारा म्हातारी तिकडं नाहीये, मग हे वायली राहत्या बायकोला घेऊन आणि हा इडं आठ दिवसापासून पडलाय आणि तिकडं माई पोर एकटी. विचार करा तुम्ही.
तिचा तिचा फोन यायचा सकाळ संध्याकाळ.
मग
पण मामीना करून दिलं एक नंबर आहे.
करून द्यायला तुम्हाला सगळं करून देईल, सगळं करून घालील ती.
तुझ्या पूर्वीपेक्षा त्याला मस्त करून देते.
चालायचंच आहे, अनुभवाचा फरक पडतो का वहिनी?
नाही तिच्या पुढे एवढं करता येत का?
हा जी चांगलं चुंगलं तेल तिमनाचं खायलाच पाडाकला हा इड, दुसरं काही नाही.
मग त्याच्यामुळेच पडा. चला जा खाली करा.
नाही नाही एक चान्स घ्यावा
पाहुणे तुम्ही आता बऱ्या बॉला निघा बरं का, तुम्ही बऱ्या बॉला निघा, नाही तर मग आम्हाला दुसरा मा-
अहो एक चान्स मामी मा मामी एक चान्स द्या, मी लगेच उठवतो.
तुम्ही पहिल्या गाडीनं आता इडून उठा आणि पहिल्या गाडीने तुम्ही निघा, नाही तर मी इसरून जाईन का माई पोर तुमच्या घरी नांदती.
दुसरा माणूस. हा भरपूर झालं कौतिक आता.
हा
मामी मी कुठे गेलो ना संध्याकाळी परत येईल, मला आता चान्स देऊन टाका, मला आता चान्स दिले ना.
यायचं नाही आपल्या इकडे, यायचं नाही.
आता तुम्ही एकटे येऊच नका, आमच्या पोरीला घेऊन या सोबत.
बर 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 पाहुणे तुमच्या द्यायचं मी एक चान्स घेतो.
हं? अरे कशाचा चार्ज लागतो बाबा तुला? काय लागत आहे? तू मोकळं बोल ना,
मग मामी तू देणार नाही चान्स एक मला,
म्हणजे काय लागत
काय लागत तुम्हाला बोला.
मला शाकायचा एक चान्स द्या बघ.
काय लईच आवड काम झालं बाबा.
याला का काय खालून काही दुखणं लागलंय का काय?
नाही एक काम करतो तिकडून सात आठ आपल्या आणतो देतोय आग लावून त्याच्या काय कसं
नाही नाही काला टेंबा करा तो गो गरज द्या ना हे करून उर पाळून.
असं करू का?
नाही मला एक खाल्लं शाकावं लागतं
अहो तुम्ही खालून शाका वरून शाका कुठून नाही शाका, पण घर खाली करायचं नाही तुझं.
खाता तिकडे राहणार.
अहो बाबा नाव ठेवू राहिले, आम्हाला नाव ठेवते म्हणून मी त्या वहिनी सांगायला आलो की याला काढ बाबा बाहेर आहे तुझं.
बरं तुमच्या बी तुमच्या समोर बी तुम्ही पाहिलं मी तेच बोलत होते.
अहो पाहुणे या बाय, पाहुणे हो पाहुणे पाहुणे तिकडे गेलं तर घरी, इकडे राहिलं तर घरीच आहे ना.
पानसट पाना काय?
आणि आता जावं हौसाना.
अहो फरक आहे घरा घरा, तिला तुमची बायको आहे, इकडे तुमची सासू आहे, काय नाण्यात काही फरक आहे का नाही?
हा मग आता काय सार सारखं सासू बायकोचं काय.
हो तुम्ही बाहेर निघा सर, तुम्हाला लई झालं प्रेमात.
न्या न्या तुम्ही तेव्हा ते परत झालं आडवं.
उठा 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 इथून, उठा उठा. मी पा- मी टाकील बरं का, मी पाहणार नाही.
मामी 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 पाहुणे मामी
उठा निघा.
तुम्ही बऱ्या बोला निघा बरं का.
तुमचं काय का
बर भरपूर झालं, निघा निघा निघा. तुम्हाला लय प्रेमात सांगून पाहिले, निघा आता तुम्ही. मी टाकेल फुकणे पाठाडात ना, मग ते कार्यक्रमच होणार आहे तुमचा.
हम्म
मामी जर गाडी उठली तुम्ही परत
उठा अहो, उठा उठा ना उठा ना. तुम्हाला एवढं काय एवढं निर्लज्ज धंदे ना हो.
तेच भाऊ तो म्हणतो गाडी उकल्या येईन त्याला नेऊन घाला डायरेक्ट.
गाडी गाडी उकले नाही, माझ्या मोटरसायकल बसा सोडून घ्या डायरेक्ट तुम्हाला घर सोडून.
हा घाला घाला नेऊन घाला.
तर मग तिला करा पुढं मला इकडं
कुठं कुलूप असलं ना संगीला फोन करेल.
चाल रे बाबा तू वय तो आपण काय पाय मग इज्जत घालवायचं काम चालवलंय मायावाला.
निघा जा चल निघ, कर घर खाली कर, कर घर खाली चल.
चल
एवढं एवढं काय निर्लज्ज धंदे नको धरू, चल.
सारखा मागच पाय वडितोय बाई तो, काढता पायच घ्याय ना.
काय काय आणि हम्म.
मी काय म्हणतो, चहा घेऊन गेलो असतो ना.
का आला घेतो चहा जा.
त्या तुला हॉटेल पाहिजे, चल हॉटेल पाहिजे चल.
यानं पार इज्जतीचा पंचनामा चालवलाय बाई मावाल्या.
जरा वहिनी फुकणे ठेवा. चला चला, काही नाही काहीच नाही, तुम्ही काय आणेल बी नसतं, चला.